पहिला पहिले तर मी पक्षाचा धन्यवाद करील की त्यांनी आपल्या मूळच्या शिवसेनिक तळारगडातल्या शिवसैनिकाला न्याय देण्याचं काम केलं आमचे आदरणी संजय राऊत साहेब आदरणीय अनिल देसाई साहेब आदरणीय परब साहेब यांनी फोन केला आणि आदरणीय उद्धवजी आणि आदित्य साहेबांच्या आदेश दिला इकडे आमचे विजय कदम उपनेते शिवसेनेचे आले होते त्यांना सांगितलं की नितीन तिवारी यांना प्रभाग अठ्ठावीसतून खुल्या प्रभागात प्रवर्गातून तिकीट देण्यात यावी ए बी फॉर्म देण्यात यावे आणि त्या पक्षांना मला दिलं पण पन। पण आता याच्यामध्ये कसं आहे की आजकाल भारतीय जनता आमच्या राजकीय शत्रू हा भारतीय जनता पार्टी आहे आणि आमच्या राजकीय शत्रूसोबत किशोर कुमेर्यासारखा माणूस हात मिळवणी करेल असा आम्हाला आभास नव्हता आणि आम्हाला माहीत पण नव्हता की उद्धव साहेबांनी ज्या माणसाला एवढं प्रेम दिला चार वेळच्या नगरसेवकची तिकीट दिली त्यांना आमदारी दिली उपमहापौर केलं एवढं मोठं घडवलं एवढा मोठा केला आहे आम शिवसैनिक नंतर किशोर कुमेलाला एवढा मोठा घडवला तो व्यक्ती धोका करणार आम्हाला कोणाला माहीत नव्हता विजय कदम किंवा संपर्क प्रमुख कोणाला माहीत नव्हता ह्यामधून जेव्हा त्यांना माहीत पडलं की भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग अठ्ठावीसमध्ये मागच्या वेळी ओपन प्रवर्गामध्ये विन झालेला पिंटू झलके यांना ओबीसी प्रवर्गामधून ए बी फॉर्म भेटला किंवा तिकट भेटली त्यावेळी त्यांनी निश्चय केला की ते ओपन प्रवर्गामध्ये मला ओपन शिवाय जाता येत नाही मातोश्रीचे आदेश होते की मला ओपनमध्ये फॉर्म भरायचे आहे पक्षानं पण मला ए बी फॉर्म ओपनमध्ये दिलं मी ओपनमध्ये आपला फॉर्म घेऊन जेव्हा सेंटरवर पोहोचलो तेव्हा मला निवडणूक अधिकारीकडे माहीत पडला की त्यांनी ऑलरेडी माझ्या खुल्या प्रवर्गात ओपन कॅटेगरीमध्ये फॉर्म टाक तक, टाकलेला आहे कारण की तिथे किशोर कुमेरियाला किशोर कुमेरियाला ओबीसी मधून आमच्या पक्षानं दिलं होतं आणि मला ओपन मध्ये मंगला गौरे दोन वेळाची नगरसेविका आहे त्यांना एक महिला मध्ये आमच्या खूप छान पॅनल होता आम्ही अजून एक चांगली महिला इंटिलेक्च्युअल आम्ही पाहून ठेवली होती आम्ही प्रभाग अठ्ठावीसमध्ये मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची चारची चार जागा काढण्यास सक्षम होतो हा बालकिल्ला आहे कारण की, की वीस वर्षापासून इथे नगरसेवक आहे किशोर कुमिऱ्याला वयम आहे की ते शिवसैनिक जिंकून देतात त्यांना किशोर कुमिऱ्या स्वतः जिंकत नाही लोकांमध्ये मशाल किंवा उद्धव बालासाहेब ठाकरे यांच्या प्रति प्रेम आहे परंतु किशोर कुमिऱ्यांना अवसरवाद बघून हे जाऊन जे काम विश्वासघात केला शिवसैनिकांशी पण केला आणि पक्ष प्रमुखांसोबत पण केला हा त्यांनी करायला पाहिजे नव्हता मग आम्हाला जेव्हा माहीत पडला आता फॉर्म तर मी पण एबी फॉर्म टाकलाय त्यांनी पण एबी फॉर्म टाकलाय पण यावेळी मध्ये आमचे पद रिक्त लागले आणि एक महिला जी अजून द्यायची होती तो पण आतापर्यंत माहीत नाही कोण आहे म्हणजे आमच्या दोन सीटाच्या जिकडे आम्ही एकदम ठामपणे निवडणूक म्हणजे निवडून आलो असतो असा आमचा बालकिल्ला होता तिकडे किशोर कुमिऱ्याच्या घात केल्यामुळे माझे दावी द्याडी खत्र्यात आली आणि आता मला अपक्ष लढावा लागेल असा जर झाला कारण की त्यानं पहिले एबी फॉर्म टाकला आता त्याच्यामध्ये काय होते ते आपण बघू आणि दुसरी एक जे ओबीसी आहे ती वॅकेंट राहिली एक अजून महिला जे आपण जिम्मेदारी किशोर कुमेर्याकडे सोपवली होती ती वॅकेंट राहिली म्हणजे हा पक्षासोबत किती मोठा विश्वासघात झाला हा विश्वासघात एक महानगर प्रमुख जिम्मेदार माणूस करतो त्याला सगळे पॅनल बरोबर कसे निवडता येईल त्याची जिम्मेदारी होती त्यांना स्वतःच्या स्वार्थासाठी आणि भारतीय जनता पार्टीला लाभ मिळवून देण्याकरिता स्वतःच्या लालच्या लालसाकरिता त्यांनी हे विश्वासघात केला असे माझे आरोप आहे तरी मी उद्धव साहेबांच्या तळात गळातला शिवसैनिक मी आम्ही कठीण परिस्थितीमध्ये पण उद्धव साहेबांसोबत राहिलो आता पण उद्धव साहेबांसोबत आहो उद्या पण उद्धव साहेबांसोबत राहू मी त्यांच्या शिवसैनिक हा रण लढणार आणि जिंकणार आता मी हा रण लढणार आणि मी मशालच्या दुपट्टा घालूनच मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचेच शिवसैनिक बनून हा इलेक्शन लढणार आणि ही निवडणूक लढणार आणि साहेब मी वचन देतो आपल्याला आपल्या पक्षप्रमुख साहेबांना वचन देतो ही सीट काढून दाखवणार काय सांगाल की उद्धव बाळासाहेब ठाकरेचं शिवसेनेचं नाव जेव्हा येतो आहे त्या नितीन तिवारी हा नाव संपूर्ण नागपूरमध्ये फ्रंटवर येतो आहे झाला आहे तर पक्षाने याच्यामध्ये काहीतरी पुढाकार घेऊन हा तुमच्या फॉर्मसोबतचा सक्षम करू शकतात काय पहा मी पक्षासाठी जे काही केलं आहे ते माझ्या आपल्या पक्षासोबत मी पक्षाच्या एक मामूली शिवसैनिक आहे मी आपला फर्ज मी आपला कर्तव्य पार पाडला परंतु पक्षांना माझ्यासोबत न्याय केला मी पक्षाला कोणी दोष देऊ शकत नाही माननीय उद्धव बालासाहेब ठाकरे माननीय आदित्य साहेब यांनी मला न्याय दिला यांच्यासाठी मला अनिल देसाई साहेब माननीय परब साहेब माननीय संजय राऊत साहेब सतत नितीन तिवारीसाठी फोन केला जेव्हा आमची अलायन्स सुरू होती काँग्रेसला तेव्हा पण शहर अध्यक्ष विकास ठाकरेसोबत संजय राऊत साहेबांची अनिल देसाई साहेबांची अनिल परब साहेबांची बोलणी झाली आणि त्याच्यानंतरही ते, ते पक्षाने माझ्यासोबत न्याय केला फक्त गद्दार म्हणून किशोर कुमेरियाना पक्षासोबत आणि माझ्यासारख्या शिवसैनिकांसोबत दोन्ही सोबत त्यांनी विश्वासघात केला असं माझ्या जर लढाई जर झाली किशोर या वर्ष तिवारी होणार की शिवसेना वर्ष तिवारी हे लढाई शिवसेनाच्या तमी ताळागळातला शिवसेना ही लढाई शिवसेना नितीन तिवारी वर्सेस भारतीय जनता पार्टी होणार असं म्हणतो